गणपती बाप्पाच्या मंदिरच्या पाठीमाग हे जे तुम्हाला भावानो कापड दिसाले की नाही, वाऱ्यानं हलालतं आणि प्रत्येक टायमाला निघालतं बघा. हे कापड साईडला काढून टाकलो मंथन आणि मिन मिळून. ह्या भिंतीला भावानो पहिल्यांदा तर का नाही आम्हाला पाणी मारून घ्यायला लागलं बघा, कारण ह्या भिंतीच्या पाठीमाग का नाही कलर करायचा होता. त्याच्यासाठी का नाही पहिला प्रायमरचा डबा होता, तो एक हात मारून घ्यायचा होता आम्हाला, म्हणून पहिल्यांदा तर का नाही माप पण टाकून घेतलो. हे माप टाकून झाल्यानंतर का नाही प्रॉपर फिनिशिंग यावं म्हणून साईडला टेक्सो पण लावून घेतलो बघा. प्रायमर मिक्स करून झाल्यानंतर आम्ही थोडा थोडा दोघांना जरा जरा वाटून घेतलो बघा. पायामध्ये घातलेलं चप्पल काढलो बाजूला आणि का नाही मंथन रोलरनं ह्या साईडला मारला. मी बरेच घेऊन का नाही प्रॉपर कोपऱ्यापासून वरतीपर्यंत चालू गेलतो बघा. प्रायमर मारल्यानंतर का नाही असं दिसालतं बघा माग. चोवीस तासानंतर म्हणजे का नाही भावानो दुसऱ्या दिवशी का नाही आम्हाला कलर मारायचा होता. हा जो भावानो डबा होता का नाही हा पण व्हाईटच होता, ह्याच्या आतमध्ये का नाही केसरी कलर घालायचा होता आम्हाला. ह्यो डबा पहिल्यांदा तर बारडीमध्ये पलटी करून घेतलं. ह्यो होता बघा केसरी कलर, एकदम गडद कलर करायचा होता म्हणून का नाही पूर्ण सगळी बाटली बारडीच्या आतमध्ये ओतून घेतलो आणि नंतर सगळं मिक्स करून घेतला बघा कलर. आम्ही प्रायमर जसं मारतो का नाही तसं सेमच का नाही भिंतीला कलर मारायला चालू केलो बघा. हे कलर मारूसपर्यंत का नाही कमेंटमध्ये Ganpati Bappa Morya लिहा. कलर मारल्यानंतर कसं दिसाल भावानो ते पण कमेंटमध्ये सांगा.